गाईस, तर आज मी करणार आहे माझा एक ब्लॉग. तर माही काका माझा करणार आहे पोहे, चुलीवरचे पोहे. आणि आमच्याकडे आणि आम्ही दोन ब्लॉग एकत्र या व्हिडिओमध्ये करणार आहेत. एक म्हणजे सत्यनारायणाची पूजा आणि एक म्हणजे चुलीवरचे पोहे.
तर आमच्याकडे आज आहे चुलीची पोहे,
चुलीवरचे पोहे. आणि ते काय काय टाकलं आहे काका, हे बघा, ह्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि मिरची आहे आणि राई टाकतो आता भाई काका. आणि ते भाई काका मिक्स करतो याला. आणि आता हे भाई काका मिरची टाकतो याच्यामध्ये. आणि इथे दीदी कांदा टाकलेला आहे थोडासा, मिरची पण टाकली, सगळा कांदा टाकलाय. बाई का किती मिरची टाकले?
सर्व.
हा,
सर्व.
सर्व मिरची टाकलेली आहे.
मिरची एकदम टाकली ना की त्याला ठसका लागतो, म्हणून हळूहळू टाकली.
असं मस्तपैकी ब्राऊन कलर यायला पाहिजे ना बाई का?
नाही, एकदम एकदम कच्चे पण नाही, एकदम ब्राऊन पण नाही, थोडेफार.
मग थोडंसं द्यायचं. आता बाई का काय टाकणार आहे आपण?
यानंतर कढीपत्ता, हळद.
कढीपत्ता टाकणार आहे. बरोबर. आणि चूल पण इथे पेटलेली आहे.
मला हळद हवी आहे.
आणि ते शुभ्र आहे, हे बघा. काळोखात दिसणार नाही, ती बसली आहे तिथे.
बेब.
आणि दीदी इथे गुळ वाजते.
Left right hand right hand.
हळद टाकताय. तर किती बाई काका मीठ टाकले आपण?
थोडंसं.
एक चमचा टाकला आपण,
मग तुला काय लागेल? मग मी खाणार नाही.
मला पण नाही जमणार.
हां, मग गप्पा तू हे खाणार.
एक चमचा आणि अर्धा.
तुला काय लागतं? मग मस्त खाणार आहे. मला जमणार नाही दोन. तुला आवडतं तुझ्या प्लेटला टाक.
बाई का हळद लागेल ना आपल्याला थोडीफार.
नाही, गरज नाही. मिक्स केलं जाईल ती बरोबर.
मग आम्ही आता टेस्ट करून पण सांगतो ते झालं की.
नाही.
तर आवड तर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि कमेंट करा आणि लाईक पण करा. तर इथे मस्त कलर आलेला आहे. मला तर खूप भूक लागली आहे. भाई काकाच करतोय माझा. तर इथे आपण साखर टाकली आहे आणि चुलीत पण टाकली आहे. तर आता असं मिक्स करत राहायचं आहे वाटतं. तर कढीपत्ता टाकला तर खूप मस्त वास येतोय,
सुगंध.
सुगंध येतोय. आणि नक्की आवडला असेल व्हिडिओ तर लाईक आणि शेअर कमेंट करा. तर भाई काका अजून मीठ टाकलंय त्यांनी.
थांब ना, बदल.
आपले पोहे छानपैकी रेडी झाले आहेत आणि सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात केली आहे.
दोन नाही.
सो आपली पूजा लवकरच करण्यात आली आहे, सकाळीच करण्यात आली होती. तर अशा प्रकारे आम्ही सकाळी लवकर केल्यामुळे आम्ही घरातलीच माणसं होतो. सो अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झाली आहे आणि नैवेद्याचं ताटही रेडी होतं आहे. सो या ब्लॉग्समध्ये जास्त काही दाखवता येणार नाही आहे, जेवढं दाखवता येणार आहे तेवढं मी दाखवलं आहे, कारण की खूपच धावपळ होत होती सकाळी पूजा असल्या कारणामुळे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा आणि हा लहानसा केला आहे त्यामुळे खूप सॉरी. So bye bye.